मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज हा आमच्या टुर्नामेंटचा शेवटचा दिवस. पहिला दिवसाचा मी व्हिडिओ बनवला होता, तो व्लॉग तुम्ही बघितला असणारच. तर त्या व्लॉगमध्ये मी बोललो होते आज मनीषला घेऊन जाणार आहे. तर आज मी मनीषला वर घेऊन जाणार आहे सड्यावर. आणि आज कोण फायनल मारता तर आपण बघूया. आज मी तुमका दाखवणार आणि या बॉलाबद्दल पण सांगणार आहे. तर ह्यो बॉल हा ओरिजिनल लेदर बॉल हा IPL मध्ये माका मिळालेलो, इंटरनॅशनल, सर्व प्लेअर इंटरनॅशनलच होतं. तर या बॉलाबद्दल पण मी सांगणार आहे सर्व. तर आजचा व्हिडिओ मस्तच होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मंडळी, येवा नाश्ता करू का? संडे स्पेशल रोजच्या प्रमाणे आमच्याकडे हा चाय आणि आंबोळी. आणि आता वाजले 8:30. नाश्ता करणार, आम्ही वर जाणार आणि त्याच्यानंतर मग गंधर्व येईल नाश्ता करून थोड्या वेळात. तेव्हा मग माझं परत एक नाश्ता घेऊन येणार, चपाती आणि अंड्याची पोळी. खाणार ना मनीष? कारण ते वर गेल्यावर भूक लागता. वडापाव पण हत थंय, काय नाही काय, हा वडापाव हा, चायनीज भेळ हा, त्याच्यानंतर मंचुरियन हा, पॅटीस हत, पण मी नाही खाय. तर मस्तपैकी अंड्याची पोळी आणि चपाती खाणार 11-1 वाजता भूक लागली तर. आणि मग दुपारी जेवणार. बघूया, हय तरी येणार जेवू, नाही तर वर सड्यावरच जेवणार. काल आम्ही सड्यावरच जेवलो होतो मस्तपैकी मित्राच्या घराकडेच, वर मासे बिशे होते. तर आज बघू काय हा. सर्व एकत्र असतात, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी शेवटच्या दिवशी रात्री आमची मस्तपैकी चिकन पार्टी असता. आज 20 किलो चिकन सांगला, तर दुपारी हाणणार आणि मग जेवण रात्री आम्ही जेवणार. येणार ना पार्टी महेश? चिकन रेमटा 20 किलो हा, लक्षात ठेव. हा, चला, सर्व असतात मुंबईवाले, बारके पोर, आमचे सर्व खेळाडू, परत विरवाडीतील ग्रामस्थ, म्हणजे जे असतात ते येणारे येतात, सर्वांना सांगतो आम्ही, जे येणारे असतात ते येतात मग. चला येवा, चाय आणि आंबोळी खाव. तर चला मंडळी, चिकन ये मच्छा पार्टी आज यायचा कमाला ना? चले. ये, ये. चल आता चल. ये. आता का पहिला राऊंड हा. तर मनीषला नेऊ गेलो आयो ताशा बिशा काठी वाजवीत घेऊन मित्र. चला रे, मनीषला धरून चला रे, पडाबिडात लक्ष ठेवा मित्रावर. सांगितल्याबरोबर लगेच धरूक लागलं. असे मित्र असतात. काय रे, तू काय राहुल? ये लवकर ये.
हे काय शाळाचं पाणी की?
ह्या लावलेला होता.
हा काय आता टुना ह्याच्यासाठी खाऊन झाला पण.
मग?
आई शपथ, भारी केलास. अरे या मुकुंदचा की काय चेडू? भारीच. माका ओळखलं?
Bye bye कर, bye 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 कर, बाय बाय कर.
माका ओळख हा? तुझ्या बापचा जो भाव आहे, आपलो मित्र आहे खास, लक्षात ठेव.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
ओके कर, ओके.
ओके कर.
ओके कर, ओके कर. असं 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 कर, असं कर.
अरे तो हे बघ,
काकाला ओके कर.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
टाटा कर.
अगोदर इले नाही मग रील केलं असतं ना माडार चढूची.
होय रे,
काय तर.
अंडी आणून आहेत.
अंडीचा तास तुका मेसेज केलाय गवळी.
जाते आता ही मॅच झाली की.
नाही हत एक ट्रे आणतोय ना मी.
तो आणतो तुझ्या ढग घराडे मग ती दे, ती आण जा, पैसे देते.
हा हो, घरी टेन्शन नको घेऊ. सकाळी शाळेचा पाणी खाऊन आमचे प्लेयर तयार मस्तपैकी फुल. आणि श्रवण काल माझा मोबाईल घेऊन शूटिंग करी होतो. ब्लॉगर होणार हा आमचं श्रवण. हो बघा श्रवण ब्लॉगर होणार ना? ओके मान थम कर. हा आणि आज किचट करायचा फुल. चला राडा. ए मुकुंद काय मुकुंद शेठ.
ट्रे कोण आणतो? हो होय, आमकोण गेलो आणू देवगडचा.
तर मंडळी आमच्या मित्रांन मस्तपैकी आमच्यासाठी शाळी काढल्यानत भारीपैकी सर्व प्लेयरांसाठी, ते आम्ही नंतर रेमटावणार आहोत सर्वजण. आता आमचाच पहिला राऊंड हा, म्हणजे आमचा म्हणजे अ टीमीचा, मी काय हरलोय ब टीम आमची. तर पहिलाच आमचा अ टीमचा राऊंड हा, बघूया मस्तपैकी सर्व दाखवते तुमका आज फायनल कोण मारतात आपण दाखवतोय. चला डीजे जितू आणि समालोचक आमचे मुकुंदजी बाबा खास मुंबईवरून आलेले आहेत. मुकुंद आमची ऍडव्हर्टाईज करा vitthal koyande vlogची.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
अरे मनीष काय गेलो? मनीष बघता ना मॅच? स्कोर बोर्ड वर बच्चा पार्टी हजार
पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने मारला चेंडू आणि हा खणखणीत षटकार.
बसा बापू षटकार.
आता मात्र प्रशांत बाबूल आक्रमक फलंदाजी करताना दिसतोय, आपल्या लयमध्ये दिसतोय. डीजे बजाव. संघाची धाव संख्या झाली होती 29 धावा.
येवा.
यानंतर पुढचं चषक होणार आहे ते विठ्ठल दर्शन चषक मारेश्वर मैदानावर.
तर मंडळी, आम्ही आंबोळी आणि चहा खाऊन इलो होतो, पण आता गंधर्व इलो हा, गंधर्व इलो हा मस्तपैकी डबो घेऊन अंड्याची पोळी मनीषची आणि माझी, आणि या दोघांक पण देतो आम्ही आता थोडे थोडे.
हो, सुरेख चेंडू, सिद्धेशला काही समजलं नाही. आणि त्याच्या हातामध्ये सेफ जातोय चेंडू. सुरेख गोलंदाजी करतो, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करताना दिसतोय तो ओंकार मिराशी.
ए मनीष, हे घे तुझे. ये घे.
पहिला वाईट, नंतर टेपाची, नंतर डॉट चेंडू खेळतो.
तू गंधर्व खाता होय? ये तर
समोर येतो सिद्धेश, खातं खोलायचं आहे सिद्धेशला.
कशा
अरे खा.
यॉर्कर चेंडू सुरेख.
खा रे, थोडी खा.
पहिल्या षटकामध्ये 11 धावा दिल्या स्वतःसाठी.
हा वय तो अंडी बिंडी आणि मांस बीस काय खायत नाही.
त्यानंतर होतो ओंकार कमबॅक करतोय, आपल्या संघाला
होय खरा मासे
खरोखर नाही.
चांगलं कमबॅक करून
पण नाही काय?
मासे खाता पण
देतोय.
फक्त अंडी आणि चिकन नाही का?
तर डुक. हा ता नाही खायत.
यानंतरचे दोन चार षटक राहतील ते दोन वेदांत
पुजारी म्हणून ना.
पुजारी आता.
मिराशी आणि दोन रोहन मिराशीचे असतील.
बरोबर बरोबर. आमच्या पण वर्गात पुजारी होते नाडांचे, ते पण चिकन आणि अंडी खायत नाही, मासे बिशे खात.
पुन्हा एकदा यॉर्कर चेंडू, एक धाव तर दिली गेल्या.
हे पण आमच्या वाडीतलं पुजारी हा, त्याच्यामुळे तो चिकन अंडी काय खायत नाही, मग नुसती चपाती खातो.
प्रतिज्ञाच्या अप्रतिम क्षेत्ररक्षण होत आहे. एकच धाव मिळते, एका धावेने संघ पोहोचवतो 15 या धावसंख्येवरती.
ते आता पण अंड्यातच बडं काढलं.
हे धर तुका धर.
तर सिद्धेश आपल्या एका धावेने खातं
मंडळी चला येवा नाश्ता करू का मस्त अंड्याची पोळी आणि चपाती, वन भोजन.
हो, सुरेख प्लेसमेंट, एक धाव तर नक्की मिळते. नो मॅन्स मध्ये चेंडू धावांवरती खेळतोय तो हर्षद. चांगली गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. ओंकार मिराशी कोणतेही मोठे
चला नाश्ता झालो आणि दुपारी जेवण आहे वर साड्यालाच आम्ही जेवणार आहोत मित्राकडे, दाखवलं तुमका
हर्षद कुठेतरी चांगले फलंदाजी करत होता. एक टर्निंग पॉइंट मानावा लागेल या इनिंग मधला. चांगला खेळत होता, 2-2 चौकार असं खेळत होता. वैयक्तिक 18 धावा केल्या हर्षदने. पण एक शेवटचा चेंडू होता, वेदांच्या गोलंदाजा स्लोअर वन चेंडूवरती फसवलाय आणि त्यानंतर मात्र विकेट्स पडायला सुरुवात झाली आहे. सतीश मुंडे 0, वैभव वारे 0.
तर मंडळी लकी ड्रॉ कुपन हा आमच्या यंगस्टार क्रिकेट संघाने ठेवलेली आमच्या नाडण गावासाठी, आमच्या विरवाडीसाठी, महिला पुरुष बघू शकतास तुम्ही. आणि त्याचे फायनल झाल्यानंतर लकी ड्रॉ कुपन आम्ही उडवणार आणि त्याच्यात जो कोण लकी येत त्यांका 3 बॅग ठेवले आहेत.
गाडी ना
विनय बॅग मिळात, बघू आता कोण लकी आहेत ते. मनीषने पण आमचं नाव दिले ना, मनीष गंधर्व माई, मनीष दिलं ना? ओके ओके. तर बघू आता कोण लकी ठरता तो. आणि आमचे कोकणी वेल्डर जबरदस्त शॉर्ट बनवतायत.
घेण्याचा धोका होता. संघाची धावसंख्या होती ती 7 धावा. दुसरं षटक चालू असताना यानंतर होणारा सामना आहे तो गणेश कृपा क्रिकेट संघ मिराशेवाडी विरुद्ध यंगस्टर क्रिकेट संघ भोरवाडी.
हे काय खातात रे?
मोठा दुसरा सेमीफायनलचा सामना असेल.
आलाय रो, काय खातास? मजा चायनीज भेळ. ओके ओके, खावा खावा.
या सामन्याचे पंच म्हणून काम करतात रितेश घाडी आणि विवेक कानडे दोन्ही अनुभवी पंच लाभले आहेत या सामन्यासाठी.
बेस ओके ओके सांगतोय. मंडळी जरा बाउंड्री लाईनचा ताबा घेतोय मस्तपैकी. 4-6 त्या बाउंड्रीवर थांबतोय. मंडळी खेळ थांबवलो होता आम्ही, मॅच अर्धी झाली नाही, अर्धी थांबवली हा मॅच. आणि कारण आमची बोळवान येता, ही बघा गावची, ही बघा आमचे देव येतात, ते आता या वाटेवरून जाणार खाली वीरवाडीत आमच्या घरी जाणार आणि मग आमच्या घरी पूजा होऊन मग पुढे वेशीवर जाणार ते. चला तर सर्वजण चालले आहेत पाया पडू का? नाही थांबता थांबता पाया पडू, गेल्या वर्षी थांबली होती हो. तेव्हा लहानपणी आम्ही घरात राहायचे का, तेव्हा घाबरायचे आम्ही सर्वजण दरवाजात घरातून लपून बसायचे, आडवा बिडवा जायचा नाही का असा होता. आताचा काय ना, आता हे सर्व पोर बीर सर्व जात. होय ओके ओके thank you. असेच बघत राहा.
Thank you.
हा
याचे वडा भावांचे.
मुंबई कसा घ्यायचं मुंबई का? हे प्रेम भाई आमचे,
हे आपलं वार्षिक येतं हे
हे आमचं वार्षिक आता येता बोळवान.
नाडणगावचे वार्षिक वर्षातून एकदा येतात.
हा सांग जरा आमच्या सबस्क्रायबरला.
आपल्या 12-13 वाड्यांचं वार्षिक नाडणगावचा वर्षातून एकदा येतं.
हां
काय इडापिडा असता जसं की निघून जाता आपल्या गावाची आणि ते आपल्या वेशीच्या बाहेर आपण सोडतो.
हां बरोबर.
म्हणजे कोंबडं, हा इडापिडा काय गावाची असतात ते सर्व त्यामध्ये कोंबडं वगैरे सर्व नैवेद्य देतात.
हां ते आपल्या सोबत सर्व आता घेऊन जाणार.
बघ येतात आता हा.
चला आपण दर्शन घेऊया. चला मंडळी बोळवान गेली आणि आता अर्ध सामनो रवला तो आता चालू होय, सर्वजण चालले आता.
हाही चेंडू जवळपास या ठिकाणी षटकाराला गचाळ क्षेत्ररक्षण या ठिकाणी होतोय. मीरा
विनय, ए विनय, ए या.
या ठिकाणी येऊन उपस्थित राहायचंय, स्थानबद्ध व्हायचंय चेअरवरती. रोहित अनभवले पोलीस पाटील आमचे.
जबरदस्त विनय.
चला, धन्यवाद डीजे मास्टर पंकज सारंग. सामना चालू होतोय, निषाद खेळण्यास तयार. पुढील चेंडू आणि चेंडू जवळपास हा या ठिकाणी एक धाव पूर्ण करतायत. बक्षीस स्वीकार करायचे आहे. धन्यवाद vitthal koyande vlog. तसेच किरण कोरडे यांनी सुद्धा या ठिकाणी यायचे. तुफानी खेळी केल्याबद्दल किरण कोरडे यांच्यासाठी एक vitthal koyande vlog यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. तुफानी खेळ किरण कोरडे यांना आमचे विनायक चौगले साहेब दोन शब्द.
ट्रॅव्हल्स कडून निषादसाठी 100 रुपयाचं पारितोषिक. सिंधू टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक जबरदस्त अशी तिकीट काढणारी सेवा जी नाडण गावासाठी पण ठेवली आहे कमी किमतीत डिस्काउंट मध्ये आपल्या गावासाठी म्हणून सिंधू टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या मालक आशिषजी हे बोलले आपल्या गावासाठी म्हणून मी डिस्काउंट करत आहे, तुम्ही त्याची घोषणा करा. आणि आज ती मी घोषणा करतो आहे या आनंदाच्या क्षणी की या गावातील सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. खरोखर सिंधू टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे आम्ही आभारी आहोत. असेच आम्हाला आणि आमच्या गावाला सहकार्य करा. धन्यवाद.
तर मंडळी, सेमीफायनल आम्ही जिंकलो आणि आता फायनल मॅच हा आमच्या यंगस्टर क्रिकेट संघाची आणि यंग बॉईज नाडण या संघाची.
कोणी डोक्यावरती टोपी आणि उभं राहू राष्ट्रगीताचा मान राखावा.
आणि आता राष्ट्रगीत पहिला होत आणि मग राष्ट्रगीत झाल्यानंतर लगेचच फायनल मॅच सुरू होईल. तर दोन्ही संघाचे खेळाडू मी तुमका दाखवतोय. हात करा प्रत्येकाने.
भारत माता की भारत माता की वंदे धन्यवाद.
जय, जय, मातरम. लकी ड्रॉ नाडणगावचा सुरू झालेला. हे खाली टाक साम, खाली टाक, हे
खाली टाक, खाली टाक, खाली टाक, खाली वर.
असे ना खाली कसं.
खाली टाक, खाली टाक, खाली होत, खाली होत.
वर. नाड्यांसाठी लकी ड्रॉ या ठिकाणी केला जातोय.
नाव काढ. हा दे नावाच.
माईक आहे, माईक आहे.
आणि या नाण्यासाठी लकी ड्रॉचे कुमार वैष्णव निलेश नाईक हे स्पॉन्सर आहेत. सर्वेश सचिन बाईक नाडन जर उपलब्ध असेल तरच त्याला दिलं जाईल, उपलब्ध असेल तरच दिला जाईल ना, त्यांचा माणूस चालणार नाही.
ए, दुसरी उचल, फाडून टाका, दुसरी उचला, दुसरी उचल, दुसरी उचल.
फाडून टाका, फाडून टाका. नाडन लकी ड्रॉ स्पॉन्सर आहेत ते कुमार वैष्णव निलेश हिरनाईक यांच्याकडून लकी ड्रॉ. आणि विजेता, दुसरा विजेता आहे जगन्नाथ विठ्ठल अनुभवने नाडन. जगन्नाथ विठ्ठल अनुभवने नाडन.
ए, हा की नाही?
कोण आहे काय?
पाडा.
ठाक फाडून. तिसरी चिठ्ठी माकाटा सगळे सपतले. हर्ष नितेश बाई नसणार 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 नसणार. मगाशी होते सगळे पोरगे, आता सगळे गेले.
पाडा.
चल फाडून टाक. लकी ड्रॉ नाडन स्पॉन्सर आहेत वैष्णव निलेश हिरनाईक. उत्कृष्ट बाईक नसणार, उत्कृष्ट फाडून टाक. ते सगळे मगाशी रांगेत गेले, मी बघितलं.
शेवटला रवत एका देऊन टाका.
असं एक चिठ्ठी हा पुजारे, पुजारेची चिठ्ठी असा. हा.
मोहन सीताराम पुजारे लकी ड्रॉ विजेता. आणि लकी ड्रॉ कुपन विजेता आहेत मोहन सीताराम पुजारे.
आणि बाबा एक मिनिट, गेल्या वर्षी आम्ही ही जी लकी ड्रॉ कुपन केलं होतं तेव्हा फक्त विरवाडीसाठी मर्यादित होतं, तेव्हा तुम्हीच बोलला होता ना, मन काकाच बोलले होते की आमच्यासाठी नाही आहे काय, तेव्हा मी बोललो माफ करा, या वर्षी आम्ही स्पॉन्सरने आम्ही हेच ठरवलं होतं, नाडणगाव म्हणजे आमच्या लक्षात नाही आलं होतं, तेव्हा मी तेव्हाच बोललो होतो की पुढल्या वर्षी आम्ही नक्कीच ठेवू आणि त्याप्रमाणे आम्ही ठेवली. आणि आजचा लकी ड्रॉ ही बॅग लकी तुम्हालाच मिळाली आहे आणि सुचवली मिळाली आणि तुम्हालाच मिळालं आहे. हेच
गेल्या वर्षी तुम्ही सुचवलं, आम्ही केलं, तुम्हाला मिळालं. घ्या चला.
आणि हे लकी ड्रॉ कुपनचं देतील आमचे गावचे बीट हवालदार आशिषजी कदम साहेब.
घ्या साहेब.
टाळ्या.
फक्त विरवाडी हा, विरवाडी महिला विभाग कोणाच्या इकडे या, नाही तर चिठी फाडून टाकीन. गडगडे बसलेले आहेत, इकडे या. स्वराज हर्षल मोंडे, स्वराज हर्षल मोंडे, स्वराज हर्षल मोंडे, मला वाटतं स्वराज हर्षल मोंडे. जो गरीब होता, आता येतील.
तुझ्या घरात जायचं बाप अरे बापरे याच्यात. आणखी 2 मिनिटं लेट पुकारला असता तुझ्या घराकडे जायचं तू बाबा. हर्षल मोंडे यांचा सुपुत्र, नाव काय त्याचं? स्वराज, स्वराज हर्षल मोंडे विजेता आहे. लकी ड्रॉ कुपन विरवाडी मर्यादित बॅट आणि विजेता स्पॉन्सर आहेत मयुरेश कमलेश हिरणे यांच्याकडून. आपले बुवा माजी सरपंच वितरण करतील या वर्षीचा अंतिम विजेता संघ या वर्षी उपविजेता ठरतोय
अरे कॅप्टन,
संघनायक अनुपजी केशव.
2 नंबर आमच्या संघाचो इलो.
चॅम्पियन ट्रॉफी 2025 आणि विजेता आहे यंग बॉईज क्रिकेट संघ खालची पुजारीवाडी. अप्रतिम क्रिकेट तुमच्याकडून आम्हाला पाहायला मिळालं. अप्रतिम क्रिकेट. विजेत्यांचं अभिनंदन आणि सर्व मान्यवरांचा आभार.
तर बक्षीस वितरणासाठी मी आमचे बीट हवालदार म्हणजे माझेच बॅचमेट कदम त्यांना बोलवलं होतं बक्षीस वितरणासाठी. तर का इले होते ते माझ्या शब्दात मान ठेवल्याने. कदम साहेब धन्यवाद, आम्हाला असंच सहकार्य करा, पुढल्या वर्षी पण या.
धन्यवाद. Yes yes, okay okay, नक्कीच.
तर मंडळी चला कदम साहेबांना सोडूया गाडीपर्यंत आणि मग सर्व आमचा सामान हो त्या टेम्पोत भरणार आणि मग आम्ही घरी जाणार. चला, आणि मग रात्री पार्टी चिकन जेवण.
पुढच्या वर्षीचा एक नंबर पाहिजे माझ्याकडून.
काय
पुढच्या वर्षीचा एक नंबर पाहिजे.
आई शपथ. आणि पुढल्या वर्षीचा 1 नंबरचा बक्षीस
स्पॉन्सर.
येस,
स्पॉन्सर आमचे कदम साहेबांनी आताच सांगितला, खरोखर भारी वाटला, धन्यवाद कदम साहेब. तर बघू पुढल्या वर्षी. हा इला रे.
ऍडव्हान्स आधीच. अच्छा,
चला तर मंडळी सोडतो आणि मग नंतर सामान हे करूया.
ओके, येस, चला.
चला चला मंडळी, आता टेम्पो सर्व सामान भरतो आणि टेम्पो करणार रवाना विरवाडीत आणि मग आम्ही जाणार घरी चालत. 7:30ला इलो सर्वजण, त्याच्यानंतर मी आंघोळ केलंय, चहा पिलोय आणि आता थोड्या वेळातच आम्ही थोड्या वेळाने 9 वाजेपर्यंत जाणार जेव का वर जेवण येणार ना चिकन जेव रेमटव येणार माई मनीष मनीष गंधर्व माई आम्ही सर्वजण जाणार वाडीतले पण तो शूट नाही करणार आहे कारण परत तो व्लॉग मोठो होईल त्याच्यामुळे. आणि मंडळी आमचो इलो 2 नंबर आमच्या टीमचो आणि यंग बॉईज म्हणून नाडची टीम आमच्या गावातली त्यांचो इलो 1 नंबर.
आणि मंडळी, या बॉलबद्दल मी सकाळी बोललो होतो, तर ह्यो ओरिजिनल लेदर बॉल. तर ह्यो माका ब्रेबॉर्न स्टेडियमच्या बाहेर मिळालो. बाहेर म्हणजे माझी बाहेर ड्युटी होती ब्रेबॉर्न स्टेडियमच्या गेटवर, गेट नंबर कितीतरी होता, तर 3 काही 4 नंबर गेट. त्यानंतर त्या गेटवर असताना मी तेव्हा मुंबई पोलीसमध्ये होतो, तेव्हा आतमध्ये आमचं जेवण इला होता स्टेडियमच्या, म्हणजे स्टेडियमच्या बाहेरच पण गेटच्या आतमध्ये जेवण इला. तर आम्ही जेवण आणूक म्हणून गेलो होतो. आमचं ते वायरलेस वॉकी टॉकी होती, वॉकी टॉकीवर तेव्हा हे यायचा, मेसेज यायचो, बोलायचे की जेवण आलेलं आहे, प्रत्येकाने घेऊन जा. तर मी त्यावेळी आणून गेले होते जेवण, असं पॅकेट यायचे, तर आमच्या तिघांचे मी आणून गेले. तर जेवण जायत होते असं आतमध्ये जेवण घेणार आणि असं पुढे चालत होतं, तर बॉल एक कापकन इलो खाली आणि असो पडून असो माझ्या समोरनच असो गेलो गाडी खाली. मग ते माका दिसलो होतं आणि बाकीचे पण पोलीस आणि ते होते कोण नाही कोण, ते म्हणतात अरे बॉल येईल बॉल येईल, तो गेलोय आणि गाडी खालीच गेलो होतो. तो मोठी गाडी होती आमची पोलीसची, त्या खाली गेलो होतो. त्या गाडीच्या खाली मी गेलोय आणि ह्यो बॉल हाणलोय. जवळजवळ 2020ची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आता 25, 5 वर्ष झाले मी जपून ठेवले बॉल आहे, कायम ह्यो ठेवणार बॉल आहे. तर असो विषय हा तो. आणि ह्यो बॉल मारल्यान होतो, नंतर मग समजला ह्यो बॉल मारल्यान तो ऑस्ट्रेलियाच्या प्लेअरने मारल्यान होतो ह्यो ही तो सिक्स. कारण मी तेव्हा माझ्या पोलीस ग्रुपवर, म्हणजे गावच्या पोलीस ग्रुपवर आमच्या टाकले होते बॅचच्या, तेव्हा कोणीतरी मेसेज लगेच रिप्लाय दिला ना, अरे आताच तो मारल्यान म्हणता ऑस्ट्रेलिया, काहीतरी ते नाव घेतलं नव्हतं, स्टेन काय कोणतरी नाव घेतलं नव्हतं त्यांनी त्यात ह्याचा, तर आता माका आठवत नाही. तर मंडळी अशी गोष्ट हा. तर आजचा मस्त दिवस गेलो, मनीष विनीश मस्त की मनीषच्या हातातून कुपन काढल्याने. मंडळी आजचा दिवस मस्तच गेलो. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.